नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाच्या विषयाला हात घालत आहोत आणि त्याला आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर स्टॉक मार्केटमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी वाचतो किंवा रेग्युलेटरसुद्धा सांगतोय की 93% लोक जे आहेत ते लॉसेस करतायत आणि त्यातली त्यात प्रामुख्याने त्यांचे जे लॉसेस जे आहेत ते इंट्राडे ट्रेडिंगमध्ये होत आहेत. त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा स्विंग ट्रेडिंगमध्ये सुद्धा लोक जे आहेत लॉसेस करतच असतील. तो डेटा आणखीन काही प्रायमरी पद्धतीने किंवा मीडिया स्ट्रीमवरती अजूनपर्यंत तरी आलेला नाही आहे. परंतु हा जो लॉस जो होतो ना तो कशामुळे होतो, तर त्याला दोन कारणं महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे कुठलाही अभ्यास नसताना त्या पर्टिक्युलर ट्रेडमध्ये किंवा त्या स्टॉकमध्ये पोझिशन बनवणे आणि त्यामध्ये तो वरतीच जाईल तो वरतीच जाईल ह्या अनिच्छेने तिथं थांबत राहणे. आणि भावनिकदृष्ट्या दुसरा महत्त्वाचा मुद्दा, भावनिकदृष्ट्या त्याला स्टिक राहणे, चिटकून राहणे. मग त्याकरता काय गोष्टी केल्या पाहिजे, काय नाही केल्या गेल्या पाहिजे, त्याबद्दल हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती तुम्ही असाल, नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचा हा डिस्क्लेमर आहे, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण याच्यामध्ये फक्त माहिती शैक्षणिक पर्पजने आहे. तर काय बरं, तर आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय जो आहे तो हाताळणार आहोत आणि त्यामध्ये काय की ट्रेडिंगमध्ये संयम कसा ठेवावा. आता हा संयम म्हणजे लॉसेससाठी नाही, हा संयम म्हणजे जेव्हा तुम्ही बरोबर आहात त्यावेळेस त्या पोझिशनमध्ये किंवा त्या पर्टिक्युलर इन्व्हेस्टमेंटमध्ये कसं टिकून राहिलं पाहिजे, कशा पद्धतीने त्याला आपण फोकस केला गेला पाहिजे, त्याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुम्ही बरोबर ऐकताय की ज्याच्या पोझिशन्समध्ये तुम्ही करेक्ट आहात त्याच्यामध्ये काय पॅरामीटर्स तुम्ही बघितलं गेलं पाहिजे, त्याबद्दल आपण आता सुरुवात करूयात. तर बाजारात पैसे जर कमवायचे आहेत, फक्त ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीवरती तुमचा पैसा जो आहे तो होऊ शकत नाही, बरोबर. ह्या गोष्टीला तुम्हाला लक्ष देऊन ऐकावं लागेल, कारण हजारो अशा प्रकारच्या ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीज आहेत का ज्या अगदी सेकंदापासून मिनिटापर्यंत तासापर्यंतच्या स्ट्रॅटर्जी आहेत, परंतु हे सगळं करूनसुद्धा 93% लोक जे आहेत ते लॉसेसमध्ये आहेत. आणि किंबहुना त्याच्या पाठीमागचे हे एक सॉलिड रिझन आहे, तो म्हणजे त्यांच्याकडे संयम नाही. आणि तो संयम कुठे, जिथं ते बरोबर आहे त्या दिशेमध्ये त्यांच्याकडे संयम नाही. आणि तो संयम कसा आणायचा आहे तो आपण आता बघूयात. तर संयम म्हणजे काय? संयम म्हणजे योग्य वेळेची वाट बघणे. जसं की मार्केट 9:15 ओपन होतं, खुलतं आणि प्रत्येकजण म्हणजे हौशा गावशा नवशासारखं तो 9:15 त्याच्यामध्ये ट्रेड करण्यासाठी त्याची घाई झालेली असते.
त्याला असं झालेलं असतं की बाबा कधी एकदा ते मार्केट ओपन होतंय आणि मार्केट एकदा ओपन झालं की मी लगेच त्यामध्ये ट्रेड करण्यासाठी तयार राहील. मग काय, पहिल्या मिनिटाची कॅन्डल त्याला 1 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जर बुलिश दिसली तर तो बुलिश होतो, पहिल्या मिनिटाची कॅन्डल बेरिश दिसली तर बेरिश होतो. मग ह्यामध्ये चुकी होते, कारण एकदा की तुम्ही चुकीच्या दिशेमध्ये ट्रेडमध्ये घुसलाच आणि तिथे अडकलात, तुमची एंट्री तर फिक्स असते, परंतु तुम्हाला त्याच्यातनं एक्झिट कुठं घ्यायची आहे, तुम्हाला तिथनं बाहेर कधी पडायचं आहे याच्याबद्दलचं नॉलेज, याच्याबद्दलची तुमची अगोदर प्रायर थिंकिंग जी आहे ती नसते. आणि ते महत्त्वाचा पॉईंट आपण प्रत्येक वेळेस इग्नोर करतो, त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणून ट्रेडिंग जेव्हा केव्हा तुम्हाला करायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही संयम बाळगू शकता का ह्याबद्दल पूर्वविचार करा. म्हणजे कुठल्याही प्रकारची मला घाई नसणार आहे, मला कुठलं तरी बाहेर काम आहे, मी जॉबवरती आहे, मला ऑफिस वर्क आहे, तर त्याला अगोदर प्रायोरिटी द्या. कारण तुम्ही जेव्हा केव्हा तो व्यवहार करणार आहात, जेव्हा तुम्ही त्या ट्रेडमध्ये असणार आहात, तुमचं पूर्णपणे लक्ष त्याकडे असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट जी आहे ना मित्रांनो, तुम्ही अंडरस्टँड केली पाहिजे. तर योग्य सेटअप म्हणजे काय, तुम्ही स्ट्रॅटर्जी अगदी कुठलीही वापरत असाल, त्याच्यामध्ये मुव्हिंग ॲव्हरेजेस असतील, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजेस असतील, किंवा कुठली तत्सम कॅटेगरी, आता AIचा जमाना आहे, ते AIच्या जमान्यामधली कुठली तरी सेटअप तुम्ही स्ट्रॅटर्जी वापरत असाल, तर जोपर्यंत तो सेटअप, ती स्ट्रॅटर्जी ट्रिगर होत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं थांबणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर प्रत्येक सेकंडाला तुमचा ट्रेड, तुमचं प्रॉफिट वाढवण्याचा प्रयत्न करताय, तर प्रत्येक सेकंदाला ट्रेड करणारा ट्रेडर हा जगातला सर्वात श्रीमंत माणूस, व्यक्ती किंवा एंटिटी असतात. पण तसं नाही आहे. तुम्ही जितकं तुमचे ट्रेड्स कमी करताल तेवढे तुमची प्रोबेबिलिटी, पॉसिबिलिटी जी आहे जिंकण्याची ती सगळ्यात जास्त होणार आहे. तर ते आता उदाहरणाद्वारे आपण ते समजून घेऊयात. समजा तुम्ही कांद्याचे व्यापारी आहात आणि कांद्याचा व्यापारी प्रत्येक तालुक्याच्या प्लेसला एक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असतो आणि त्या बाजारामध्ये आपल्याला माहीतच आहे की कांद्याचे भाव जे आहेत दररोज बदलत असतात. कधी त्याला मागणी वाढल्यामुळे आणि पुरवठा कमी असल्यामुळे ते किमती जे आहेत तर गगनचुंबी होताना दिसतात आणि कधी कधी त्याचा पुरवठा जास्त होतो आणि मागणी कमी झाल्यामुळे ते आपल्याला कमी होताना घटताना दिसतात. कधी कांद्याचे बाजारात भाव जे आहेत ते 20 रुपये प्रति किलोप्रमाणे असतात आणि कधी ते 40 रुपये प्रति किलोप्रमाणे. तर हा बदल होत राहणार आहे. समजा एक दिवस तो 25 रुपये, पण तुम्हाला माहीत आहे की पुढच्या आठवड्यात हा जो भाव आहे तो 35 रुपयांना जाणार आहे. मग तुमच्याकडे कांद्याचा स्टॉक आहे, पण तुम्ही घाई करून तो 25 रुपयालाच विकतात, हे माहीत असून सुद्धा की पुढच्या आठवड्यामध्ये तो 35 रुपयांना जाणार आहे. मग का बरं तुम्ही विकलाय? कारण तुम्ही घाबरले की जर कांद्यांचा भाव 25 रुपयावरनं 20 रुपयावरती आला तर तुम्हाला त्यामध्ये तोटा होऊ शकतो. पण जर तुम्ही संयम ठेवला असता तर तोच कांदा तुम्ही प्रति किलो 35 रुपये किलोप्रमाणे जो आहे तो विकू शकला असता आणि त्यातनं तुम्ही जास्त नफा जो आहे तो घेऊ शकला असता. मग ट्रेडिंगसुद्धा हेच आहे मित्रांनो. ट्रेडिंगमध्ये भाव थोडा वर गेला की आपण लगेच विकण्याची घाई करतो किंवा सेल करतो आणि किंवा थोडा आपल्या विरोधात गेला, विपरोक्ष गेला तर त्यावेळेस आपण खरेदी घाईघाईने त्याला विकण्याचा प्रयत्न करतो. तर हे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते लक्षात ठेवा. ह्या कांद्याला तुमच्या डोळ्यासमोर आणा, कारण हे एक असं पीक आहे की जे आपल्यासमोर शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरेदी विक्री केली जाते आणि त्यातनं सुद्धा आपण संयम कशा पद्धतीने तयार केला जाऊ शकतो, आसपासच्या बाजारपेठेची, आसपासची सिच्युएशनची माहिती घेऊनच आपला निर्णय जो आहे तो आपण तिथं क्रिएट करू शकतो. मग ट्रेडिंगमध्ये संयमाचे फायदे काय आहेत बरं? तर संयमाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे की योग्य सेटअपची तुम्ही वाट बघणं गरजेचं आहे. त्यामुळं तुमची ओव्हर ट्रेडिंग टाळता येते, ज्यामुळे तुम्हाला गव्हर्नमेंटचे टॅक्सेस, ब्रोकरचं ब्रोकरेजपासनं तुम्ही मुक्त होता. भावनिक निर्णय जे आहेत म्हणजे इमोशनली, मुझे लगा इंडिकेटर, मला वाटलं तो वरती जाईल, मला वाटलं तो खाली जाईल, याच्यापासून परावृत्त होता. कारण तुमची सिस्टीम तुम्हाला काय सांगते त्या सिस्टीमला तुम्ही फॉलो करता. ह्यामुळे होतं काय, तुमचा लॉस जो आहे तो कमी होतो आणि जेव्हा केव्हा तुम्ही बरोबर असता तर त्याच पोझिशनला, त्या सेटअपला तुम्ही स्टिक राहता आणि त्यामुळे त्याचे जे फायदे जे आहेत ते वाढण्याचा तुमचा चान्सेस होताना दिसतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हा संयम येण्याच्या अगोदर तुमच्याकडे एक स्ट्रॅटर्जी असणं गरजेचं आहे आणि ती स्ट्रॅटर्जी काय, ते वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात, पण त्यामध्ये एक लक्षात राहून द्या, ती स्ट्रॅटर्जी घेतली आहे तर त्या स्ट्रॅटर्जीला कमीत किमान 6 महिने 1 वर्षाचा डेटा जो आहे तो बॅक टेस्ट करा. त्यातनं तुम्हाला कुठल्या दिवशी तो वर्क झाला आहे, कुठल्या दिवशी तो वर्क नाही झाला आहे, ज्या दिवशी वर्क नाही झाला तर त्यावेळेस तुम्ही किती लवकर त्यातनं बाहेर पडू शकत असू शकता, ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही फोकस करणं गरजेचं आहे. संयम वाढवण्यासाठी उपाय, तर उपाय काय करायचे, तर ऑब्झर्व एक्सरसाइज करा, म्हणजे चार्ट बघा पण ट्रेड करू नका, फक्त निरीक्षण करा, त्यामध्ये काय बदलाव झालेत, कशा पद्धतीने तिथं कोण फसलंय, कोण बरोबर आला असेल, कोणाचा पैसा झाला असेल, ते चार्टच्या ऑब्झर्वेशनच्या माध्यमातून, निरीक्षणाच्या माध्यमातून समजून घ्या. ट्रेडिंग जर्नल जे आहे ते ठेवा, एक नोंदवही ठेवा ज्यामध्ये तुमचे निर्णय लिहा, संयम ठेवला का, कुठे नाही ठेवला, कुठे एंट्री केली, तुमचा हे स्टॉप लॉस जो होता तो फॉलो तुम्ही केला का, जर तुमच्या स्टॉप लॉसच्या खाली जाऊन पुन्हा री एंट्रीचा त्याने संधी दिली तर त्याला तुम्ही फॉलो करू शकलात का, त्यावरती फोकस करा. टायमर टेक्निक ठेवा, म्हणजे एखादा सेटअप दिसला की लगेच ट्रेड घेऊ नका, एक 10 मिनटं थांबण्याचा प्रयत्न करा. तिथं तो तर एक सापळा म्हणजेच ट्रॅप तर नाही आहे ना, त्याच्यापासून तुम्ही दूर राहा. भले तुमच्याकडनं तो एखादा सक्सेसफुल ट्रेड जो आहे तो दूर जाईल, परंतु तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ना ती आणखीन तुमचा दरवाजा जे आहे ना खटखटत बसणार आहे, तुमच्या स्ट्रॅटर्जीमध्ये तो ट्रेड जो आहे तो येण्याची चान्सेस राहणार आहे. सुरुवातीला सुरुवात करताना स्मॉल साईजमध्ये ट्रेड सुरुवात करा, कारण तुम्ही ओव्हर साईजमध्ये करण्याचा प्रयत्न करत जर गेला तर तुम्ही त्यामध्ये चुकलात आणि तुमचा स्टॉप लॉस जर तिथं जर एक्झिक्यूट झाला नाही तर तुमचं ट्रेडिंग खातं जे आहे ते पूर्णपणे मोकळं होण्याचे चान्सेस होऊ शकतात. म्हणून मंडळी, संयम ही ट्रेडिंगमधील सगळ्यात मोठी शक्ती आहे आणि खरी शक्ती आहे. कांद्याचा व्यापाऱ्यासारखा विचार करा, भाव वाढण्याची वाट बघा, घाई करू नका. पण तत्पूर्वी तुमच्याकडे एक स्ट्रॅटर्जी असली पाहिजे, त्याच्याबद्दलचं ऑब्झर्वेशन, त्याच्याबद्दलचा बॅकटेस्टचा डेटा तुमच्याकडे असला पाहिजे आणि म्हणून ह्या गोष्टीला लक्षात ठेवा. जर तुम्हाला हे उदाहरण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही संयम जो आहे तो कसा ठेवताय. याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलवायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता, ज्या माध्यमातून पूर्णपणे मोफत डिलिव्हरी ट्रेड्स, म्हणजे आजकालच्या स्थितीला घडीला मिनिमम 5 रुपये किंवा कमीत कमी 20 रुपये डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी ब्रोकरेज जे आहेत वेगवेगळे ब्रोकर्स आकारायला लागलेत, परंतु या ब्रोकर्सबरोबर पूर्णपणे मोफत तुम्हाला डिलिव्हरी ट्रेड्स आहेत. याबरोबरच डायरेक्ट कमिशन फ्री म्युच्युअल फंड्ससुद्धा या ब्रोकरच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.